मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आहे eid आणि ईद ए मिलादच्या सर्व समस्त भारतीयांना असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, या ईद ए मिलाद या सणाच्या, या उत्सवाच्या संदर्भातील जी माहिती आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे, जी आपण सर्वांना माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या देशामध्ये साजरा केला जाणारा हा सण, हा उत्सव आज आपण या ठिकाणी साजरा करत आहोत आणि या सणांच्या संदर्भातील, या उत्सवाच्या संदर्भातील माहिती जी आहे तर ती माहिती आज आपण अभ्यासून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सदर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या सण उत्सवाच्या संदर्भातील माहिती जी आहे तर ती माहिती तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो, मग सुरू करूया. पुनश्च एकदा तुम्हाला ईद ए मिलादच्या असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, ईद ए मिलाद हा जो दिवस आहे तर हा दिवस म्हणजे महंमद पैगंबर यांचा जन्मदिवस आहे. महंमद पैगंबर यांचा जन्मदिवस आहे आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर या दिनाच्या सर्वात आधी संपूर्ण भारतवासियांना VINODKUMAR MANE MANE GURUJI या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनल तर्फे आपण सर्वांना ईद ए मिलादच्या असंख्य असंख्य पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर महंमद पैगंबर यांचा जन्म इसवी सन 570 मध्ये सौदी अरेबियामध्ये मक्का येथे झालेला होता आणि ते जेव्हा लहान होते तर त्यावेळेला लहान असताना त्यांच्या आई-वडिलांचं निधन झालं. म्हणजे लहान असतानाच त्यांचं पालकत्व जे आहे ते हरवलेलं होतं आणि त्यामुळे लहानपणी ते अनाथ झालेले होते आणि अनाथ झाल्यामुळे त्यांना आयुष्यामध्ये बराच संघर्ष करावा लागला. मित्रांनो, ज्या मुलांचे आई वडील नसतात त्यांना माहीत असतं की आयुष्यामध्ये त्यांनी किती संघर्ष केलेला असतो. अशाच प्रकारचा संघर्ष त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केला आणि त्या संघर्षानेच त्यांना महान बनवलं. आणि लहानपणापासूनच ते अत्यंत प्रामाणिक होते, शांत होते आणि विश्वासू म्हणून त्यांना सगळीकडे ओळखलं जात होतं. मित्रांनो, लोकांनी त्यांना अल अमीन म्हणजेच मराठीत ज्याला आपण विश्वासू म्हणतो, तर अल अमीन म्हणजेच कोण, तर विश्वासू अशी पदवी त्यांना दिली. आणि वयाच्या 40व्या वर्षी हिरा पर्वतावरील गुहेत ध्यान करत असताना त्यांना अल्लाकडून देवदूत जिब्राईल मार्फत एक संदेश मिळाला आणि तिथूनच इस्लाम धर्माच्या प्रचाराला सुरुवात झाली. आणि त्यांनी दिलेला जो संदेश होता, जो मेसेज होता, तो संदेश खूप सोपा आणि महान होता. मित्रांनो, काय काय होता तो संदेश, कसा होता ते आपण बघणार आहोत. तर त्या संदेशामध्ये असं होतं की अल्लाह एकच आहे, अल्लाह एकच आहे म्हणजे देव हा एकच आहे, त्याची रूप वेगवेगळी आहेत. पण त्या ठिकाणी जो संदेश मिळालेला होता त्या संदेशामध्ये लिहिलेलं होतं की अल्लाह एकच आहे आणि या भूतलावावरील, या पृथ्वीवरील सगळे माणसं समान आहे, इक्वल आहेत, सारखे आहेत आणि गरीब, अनाथ आणि असहाय्य यांना मदत करणे हे आपले कर्तव्य आहे. स्त्रियांचा सन्मान आणि त्यांचे हक्क देणं गरजेचं आहे. सत्य आणि प्रामाणिकपणे आणि दया हे प्रामाणिकपणा आणि दया हे जीवनाचे आधार आहे. मित्रांनो, कालांतराने मक्केमध्ये त्यांना प्रचंड विरोध झाला, त्यांना छळ सहन करावा लागला आणि पण त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कधीच हार मानली नाही. आणि मग इसवी सन 722 मध्ये त्यांनी आपल्या अनुयायासह मदिना येथे स्थलांतर केले. यालाच हिजरत असे म्हणतात. तिथे त्यांनी एक न्याय आणि शांततापूर्ण आणि समानतेवर आधारित असा समाज त्यांनी निर्माण केला. त्यांनी गुलामगिरीचा विरोध केला आणि स्त्रियांना वारसा हक्क आणि शिक्षणाचे महत्त्व दिले.
मदिनामध्ये सर्व धर्मीय लोकांसोबत एक शांततेचा करार करून ते एकतेचे प्रतीक ठरले. मित्रांनो, महंमद पैगंबरांनी जगाला शांती, प्रेम आणि न्यायाचा मार्ग दाखवला. त्यांचे जीवनकार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. मित्रांनो, इसवी सन 732 मध्ये वयाच्या 63व्या वर्षी त्यांचं निधन झालं, परंतु त्यांची शिकवण आजही म्हणजे 1500 वर्षानंतरही जिवंत आहे. मित्रांनो, इस्लाम धर्म जगभर पसरला आणि मानवतेचा एक नवा संदेश त्यांनी दिला आणि त्यामुळे त्यांची कीर्ती जी आहे तर ती आजही अजरामर झाली आहे. मित्रांनो, आज आपण एकमेकांशी प्रेम, शांती आणि बंधुभावना राहूया. गरीब आणि गरजूंना मदतीचा हात देऊया. समाजामध्ये समानतेचे आणि एकतेचे बीज पेरूया. मित्रांनो, शेवटी पुन्हा एकदा आपण सर्वांना ईद ए मिलादच्या असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. अल्लाह आपल्याला शांती, प्रेम आणि समृद्धी देवो ही पुनश्च एकदा मी त्यांना प्रार्थना करतो आणि पुनश्च एकदा तुम्हाला ईद ए मिलादच्या भरभरून शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलवर आपण नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू आपण नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. पुनश्च एकदा तुमचं खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.